हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर हा मस्त पिवळ्या कलरचा फ्रॉक बघा किती सुंदर झालेला आहे. उडती बाही पण या फ्रॉकसाठी मी केलेली आहे. तर नवीन पद्धतीची बाही आणि त्या टाईपचा हा फ्रॉक आपण बघणार आहोत. तर सिम्पलच आहे पण एकदम वेगळ्या पद्धतीनं मी शिवणार आहे. तर याचं कटिंग आणि स्टिचिंग दोन्हीही मी तुम्हाला इथं शेअर करणार आहे. कटिंग मी करून घेतलेलं आहे पटकन मी इथं तर तुम्हाला मी मापं सांगते भरभर. तर हा घेर आहे बघा, तर या घेराची उंची रुंदी ही तुम्हाला आता सांगते आणि त्यानंतर बॉडी जी आहे तर त्याचं माप आणि बाही कटिंग कशी करायची हे पण मी तुम्हाला आता दाखवते. तर इथं बघा 18 इंच इतकी 17.5 इंच इतकी आपली तयार घेर आहे. खाली काट आहेत त्यामुळे खाली काय पट्टी वगैरे करावी लागणार नाही आपल्याला. आणि घेर म्हणाल तर भरपूर असा घेर ठेवलेला आहे. एकूण हे 8 पदर आहेत बघा. आणि याची मी रुंदी सांगते तुम्हाला आता किती आहे ते, म्हणजे आपला 18 इंच इतकी रुंदी झालेली आहे याची पण, म्हणजे भरपूर असा घेर झालेला आहे. 18 गुणिले 8 तुम्ही करू शकता. तर इतकं माप याचं होणार आहे, म्हणजे भरपूर प्लेट पडणार आहेत आणि छान घेर मस्त होणार आहे. तर घेराच्या आतल्या घेराची उंची मी 16.5 इतकी ठेवलेली आहे, कारण नेटचा कपडा आहे, जास्त अस्तर आपण गिड्डं घेतलं तर ते दिसून येणार आहे त्यातून. तर त्यासाठी 16.5 इतकी घेराची आतली अस्तरची उंची ठेवलेली आहे. तर आता बॉडीची उंची बघा इथं 7 इंच इतकी छाती ठेवली, त्यानंतर 9.5 इंच का उंची ठेवलेली आहे, कमर उंची, गळा ठेवलेला आहे 3 इंच, गळा रुंदी आहे 1.75 इंच, शोल्डर आहे 5 इंच, मुंडा पण आहे 5 इंच. तर लहान ड्रेस आहे त्यामुळं पाठीमागचा किंवा शोल्डरपेक्षा मुंडा जास्त एक्स्ट्रा नाही ठेवायचा. पाऊण पाऊण इंचावरती पुढचा मुंड्याचा आकार आणि पाठीमागचा मुंड्याचा आकार मी काढून घेणार आहे. तर गळ्याचा आकार आणि पाठीमागचा सेम मी दोन्ही पण गोल आकार ठेवणार आहे. आणि इथं बघा आता समोरचा जो मुंड्याचा आकार आहे तो 0.75 इंचावरती मी कट करून घेते. इथं एकदम सिम्पल फ्रॉक आहे, काही जास्त अवघड असा नाही आहे, पण छान सुंदर असा सुटसुटीत नेटचा जेव्हा फॅब्रिक असतो तर त्यावेळेस कसा फ्रॉक शिवायचा हे मी आता तुम्हाला दाखवणार आहे. तर बॉडी ठेवलेली आहे रेड कलरची, मस्त अशी कॉन्ट्रास्टमध्ये ठेवलेला आहे मी. आणि हे दोन्ही पार्ट आता आपल्याला रेडी करून घ्यायचेत अटॅच करून. तर पहिल्यांदा आता आपण बघा बाहीचं कटिंग बघूयात. आता बाही कशी कट करायची, तर या पट्ट्या घेतलेल्या आहेत बघा मी. आता ही पट्टी कमरची जी आपली बांधाची पट्टी आहे तर ती बाजूला ठेवली मी. आता इथं बाहीची कटिंग दाखवते मी तुम्हाला पटकन. तर डबल लेअरमध्ये बाही मी घेणार आहे, छान अशी उडती बाही, नेटचा फॅब्रिक आहे त्यामुळं. तर या पट्ट्या पहिल्यांदा मी कट करून घेते, त्यानंतर याची मापं पण मी तुम्हाला दाखवते कशी कशी घेतलेली आहे ती. तर बाहीची लांबी मी दाखवते, घडी घालून घेतलेली आहे बाहीला, दोन्ही बाही आहेत ह्या. तर बघा 8 इंच इतकी लांबीला घेतलेली आहे घडीला आणि त्यानंतर ना 5 इंच इतकी आपली बाहीची उंची असणार आहे. तर आज अर्धा इंचवरती इथं मी मार्किंग करून घेते बघा.
आणून तिथून पुढं 1 इंचावरती मी मार्किंग करून घेणार आहे. बघा असं मी मार्किंग करून घेतलं. आता फक्त असं आकार जोडून घ्यायचा आहे आणि हा पण आकार असा जोडून घ्यायचा आहे. बघा तुम्ही दिसत असेल तुम्हाला. तर आता हे दोन्ही आकार जे आपण आता ड्रॉ केलेले आहेत ते आता आपण कट करून घ्यायचे आहेत. तर जो स्ट्रेट आकार तुम्हाला दिसत असेल तर तो आपला मुंढा होणार आहे बाहीचा. तर बरोबर सेंटरला मी कट देऊन घेते छोटासा. तर लहान बाही म्हणजे जी वरच्या बाजूचा लेअर आहे तर त्याची पण अशाच पद्धतीनं आपण आकार करून घ्यायचा आहे. तर जो समोरचा गोल आकार आहे तर तो कसा द्यायचा, तर एकावर एक बाही ठेवायची आणि त्याच पद्धतीनं तो पण आकार अगदी त्याच व्यवस्थित त्याच तेवढंच अंतर ठेवून कट करून घ्यायचं आहे. तर हे आपल्या दोन बाही रेडी झाले. हे सगळं कटिंग आपलं रेडी आहे. तर आता आपण स्टिचिंगला सुरुवात करूया. तर स्टिचिंगला सुरुवात करताना पहिल्यांदा मी इथं बंद तयार करून घेते. आपण कमरेला जे बंद करतो तर ते पहिल्यांदा पटपट अशा पद्धतीनं फोल्ड करायचं आणि साधी टीप मारून घ्यायची. कोपऱ्याला एकदम त्रिकोण असा आकार देऊन घेतला. छान असा आपला बंद तयार होईल. आकार कट करून घेतला आणि मध्ये मध्ये छोटे छोटे कट तुम्हाला द्यायचे असेल तर तुम्ही देऊ शकता. तर आता हे बंद आपण उलटे करून घेऊयात. तर इथं मी दोन्ही पण बंद उलटे करून घेते. खूपच सुंदर असा हा फ्रॉक रेडी होतो बघा. छान अशी उडती बाही. आता बंद आपले दोन्ही रेडी झाले ते मी बाजूला ठेवून टाकले. आता बाहीचं स्टिचिंग बघूयात. तर जो गोल आकार आहे तर तिथं आपले काठ छान असे बारीक एकदम टीप मारून दुमडून घ्यायचे. तुम्ही इथं पाहिजे असेल तर तुम्हाला पिकोसुद्धा करून घेऊ शकता. तर मी भरभर आहे तशीच मशीनवरती टीप मारून घेते बघा. एकदम बारीक टीप मारली. आता ह्या लहान बाहीच्या जसा टिपा मारून घेतल्या तशाच जी मोठी बाही आहे तर त्याच्या पण टिपा आपण मारून घेऊयात. तर इथं सगळ्या बाहींचे काट करून झाले. आता पटपट बघा लहान बाहीवरती मोठी बाही ठेवून सुलट आणि उलट तुम्ही बघून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीनं जॉईंट करून घ्यायची आहे बाही मुंड्यामध्ये. सेंटरला सेंटर लावून घेतला आणि बाही जॉईंट करून घेतली. तर या डबल लेअर बाही आपल्या रेडी झाल्या बघा.
तर दोन बाही छान अशा रेडी झाल्या बघा. तर या मी आता बाजूला ठेवते. आता आपण घेर तयार करायला घेऊयात. तर घेराचं काठ रेडी आहे, त्यामुळे फक्त वरती चुन्या द्यावं लागणार आहेत. तर चुन्या देऊन घेऊयात पटपट. एकदम जवळजवळ आपण चुन्या द्यायच्या आहेत बघा. भरपूर 2-2 इंच इतक्या रुंदीच्या मी चुन्या घेते आणि त्यानंतर दुसरी चुनी पण पहिल्या चुनीच्या सेंटरला आपली येणार आहे, जेणेकरून आपला काय होईल, जास्त अस्तरचा आतला भाग दिसणार नाही आणि एकावरती एक चुन्या आल्या की छान घेर मस्त असा घेर होईल, जास्त हेवी घेर आपला रेडी होईल, कारण आपला कपडा भरपूर मोठा आहे. बघा इथं 2 इंचापेक्षा पण जास्त मी थोडा कपडा घेत आहे घेराला, चुनीला, आणि तो पहिल्या चुनीच्या सेंटरला ठेवत आहे. तर घेर तुम्हाला आता दिसत असेल किती छान असा घेर होतोय फ्रॉकसाठी. तर हे आता पहिला तुकडा होता, आता याचाच दुसरा तुकडा आहे, तर तो पण मी ह्याला जॉईंट करून घेते आणि त्याला पण चुन्या पाडून घेते पटपट. साडीचे दोन्ही काठाचे मी हा भाग घेतलेला आहे ना नेटचा, त्यामुळं दोन सेंटरपासून दोन मी भाग केले आणि दोन्ही भाग आता जॉईंट करून घेते, म्हणजे आपला मोठा घेर रेडी होईल. बघा आता हे दोन्ही जॉईंट करून घेर ठेवते मी बाजूला. आता इथं आपला जो घेर आहे अस्तरचा, तर तो पण जॉईंट करून चुन्या पडून घेऊयात. घेर मी जास्त रुंदीचा घेतलेला आहे बघा का आतला, कारण तो पण नेटमधून दिसणार आहे आपला, त्यासाठी जास्त घेर घेतला. याच्या पण मोठ्या मोठ्या चुन्या मी पाडून एकदम छान मस्त असा घेर बनवून घेते. आता हा घेर आपल्याला अस्तर जो मेन फॅब्रिक आहे नेटचा, तर त्याला जॉईंट करून घ्यायचा आहे. बघा याच्या पण चुन्या पडून झाल्यात. तर आता आपण हा कमरेचा भाग त्या नेटच्या फॅब्रिकच्या कमरेच्या भागाला जोडून देऊया. एकावरती एक ठेवून मी अशी टीप मारून घेत आहे. तर बघा घेर आपला इथं रेडी झाला छान असा. आता जे एंड आहेत दोन्हीही फॅब्रिकचे ते मी जोडून घेते. तर अस्तरचा वेगळा भाग जोडायचा आहे आणि वरचा नेटचा जो फॅब्रिक आहे तर त्याचा भाग वेगळा जोडायचा आहे. बघा दोन्हीही टिपा एकदम मारायच्या नाही आहेत, तर वेगवेगळ्या टिपा मी मारून घेतल्या, अस्तरला वेगळी आणि मेन कापडाला वेगळी.
तर आता हा घेर आपला जो वरचा पार्ट आहे तर त्याला जोडायलासाठी तयार झाला बघा. तर वरचा पार्ट आता आपण शिवायला घेऊयात. तर सिंपल आपण जसे फ्रॉकचे सगळे पार्ट रेडी करतो तर तसाच हा पण रेडी करायचा आहे. मी कलरचा दोरा बदलते, रेड दोरा मला लावावा लागणार आहे. पटकन मी दोरा बदलून घेतला. आता आपण पार्ट रेडी करूयात, पुढचा आणि मागचा. तर हा बघा पुढचा भाग आहे. गळ्याचा आकार मस्त असा गोल काढून घ्यायचा, त्यानंतर कट करून गळ्याचं स्टिचिंग करून घ्यायचं. तुम्हाला जरा कमी जास्त असा भाग वाटत असेल तर तुम्ही एखादी डबल टिप घेऊ शकता. तर बघा आता दाब टिप घेतली की आपला समोरचा भाग रेडी होईल. राहिलेला सगळा अस्तरचा भाग कपड्यावरती अटॅच करून घ्यायचा आणि सगळा राहिलेला कपडा कट करून काढायचा, जसं आपण नेहमी फ्रॉकला किंवा ब्लाऊजला करतो तर त्याच पद्धतीनं. बघा आता सगळा भाग मी स्टिच करून घेते पटपट. आता खालची टिप तुम्ही नाही मारली तरी चालेल, कारण आपले दोन्ही पार्ट सेमच आहेत. तर सॅटिनचा कपडा असल्यामुळे बघा दोरा माझा सारखा थोडासा तुटत आहे मशीनचा दोरा. सॅटिनचा कपडा एकदम सुळसुळीत असतो, त्यामुळे सुई काय होते वरती खाली होताना थोडं घर्षण जास्त होतं आणि दोरा तुटतो, तर त्यामुळे दोरा जास्त सतरादा निघत आहे सुईतून. बघा छान असा पुढचा पार्ट रेडी झाला आपला. आता असाच पाठीमागचा भाग पण रेडी करून घेऊया अगदी 2च मिनिटात. तर पहिल्यांदा गोल गळ्याचा आकार करून घ्यायचा आणि त्यानंतर हुकसाठी वेगळं लूप हे करून घ्यायचं. बघा अशा पद्धतीनं मग टिप मारून घ्यायची. गळ्याचा आकार करतानाच लूपचा आकार करायचा नाही आहे, नंतर करून घ्यायचा आहे. बघा आता मी कटिंग करून घेतलं, म्हणजे आपली शिलाई उसवत नाही नंतर आपण लूपचा आकार केलो तर. बघा आता छोटे छोटे कट देऊन घेतले. आता आहे तसा आकार आपल्याला बाहेर काढून घ्यायचा आणि त्यावरून एक दाबटीप देऊन घ्यायची. एक हुक बसेल इतका आपण लूप सोडलेला आहे, छोटंसं आकार दिलेला आहे खालच्या बाजूला. तर आता सगळा अस्तरचा भाग आपण जोडून घ्यायचा आणि राहिलेला कपडा कट करून काढायचा. आता हे जे आकार रेडी झालेत ते एकमेकावरती शोल्डरला जोडून घ्यायचे आणि आपण बाही पण जोडून घेऊयात. आता त्याआधी आपण टक्स देऊन घेऊयात. तर एकदम छोटे छोटे नकळत इतके टक्स द्यायचे आहेत, जास्त जाडीचे नाही दिले तरीसुद्धा चालतील, फक्त दिसण्यासाठी आपल्याला हे टक्स द्यायचे आहेत. एकदम गहूभर इतकं अंतर मी धरलं टकला आणि आता बघा शोल्डर जोडून घेते.
आता बाही जोडून घेऊयात. तर बाही जोडताना सेंटरपासून आपण जोडायला सुरुवात करायची आहे आणि काय करायचं आहे बघा, वरची जी लहान बाही ती वरच्या बाजूला आपली आली पाहिजे आणि मोठी बाही आतल्या बाजूला गेली पाहिजे. आणि बाही जर मोठी होत असेल तर तुम्ही एखादी चून पण टाकू शकता. मी एक दोन चुना टाकून दिल्या. बाहीचा आकार छान असा उडती बाही आपली रेडी होते. बघा मस्त अशी बाही आपली रेडी झाली, सुंदर अशी किती मस्त दिसते बघा. रेड ब्लाऊज आणि त्याला पिवळी बाही मस्त दिसते. तर आता दुसरी पण बाही आपण जॉईंट करून घेऊयात. सेंटरला सेंटर पकडायचा, शोल्डरची शिलाई न विसरता आपण पाठीमागच्या बाजूला टाकायची. चुन्यात थोडे देऊन टाकते म्हणजे छान उडती बाही होईल आपली. तर आता आपली पूर्ण कमर जी आहे तर ती रेडी होत आलेली आहे. किती सुंदर दिसत आहे बघा, रेड ब्लाऊज आणि त्याला छान अशी पिवळी बाही. तर कमर आपली तयार होत आलेली आहे. आता याचा घेर जोडत्याला मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार नाही आहे, कारण या आधीचे भरपूर फ्रॉकचे व्हिडिओ मी तुमच्याबरोबर संपूर्ण शेअर केलेले आहेत. डायरेक्ट आता मी तुम्हाला फ्रॉकचा व्हिडिओ दाखवते कसा आपला फ्रॉक झालेला आहे तो बघा. तर किती सुंदर असा दिसतोय लुक बघा तुम्ही. तर फ्रॉकचा व्हिडिओ बघा किती छान असा फ्रॉक रेडी झालेला आहे. उडती बाही आणि संपूर्ण नेटचा फ्रॉक आणि त्याला रेड कलरचा कमर, मस्त असा फ्रॉक रेडी झाला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा. याआधी मी भरपूर फ्रॉकचे वेगवेगळे व्हिडिओज शेअर केलेले आहेत, ते पण नक्की बघा. पुन्हा भेटू
नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत thank you.